आवळ्याच्या झाडाला तर तवर आलाय. तर ह्याचा तवर बघा, असा बारीक बारीक किती तवर आहे. पानं कमी पण तवर जास्त आहे. ह्याला भरपूरच तवर आला इकडं पण. बघा, ह्याला पण किती तवर आहे. पानं कमी आणि तवर जास्त, पण एवढे आवळे लागतच नाही त्याला. तुम्ही एकदम पर झालेली, सगळ्यांचा आराम चालू आहे. इकडं पण, इकडे ते वासरू पण बसले आणि बैल पण बसलेत. तर बैल बसलेले आहेत. त्यांना मी कुट्टी खायला ठेवली होती गवताची, इकडं ड्रममध्ये कॅरेटमध्ये. तर आणखीन एक कॅरेट कुट्टी उरली, ती पण ठेवतो यांना. तर हे पण चांगली कुट्टी खाते, ह्याला पण कुट्टी ठेवतो. इकडे या दोघांना पण ठेवली थोडी. सर्जाला ठेवली कुट्टी आणि चिमण्याला ठेवतो होता सर. त्यांनी हे थोडं वाडं टाकलं होतं, तर काही खाल्लं नाही त्यांनी व्यवस्थित चिमण्याने. इकडं सर्जा व्यवस्थित खातो. गवत कापायला आलो होतो, तर इथून हरणं पलीकडे गेलेत गवता शेतातून. तर डाळिंबाच्या शेतात हरण उभा आहे, तर ते चाललं, एक पलीकडे गेलं, आता दुसरं उभं राहिलं. तर आता हे पण मला तितकंच बघतंय. हे बघा, हे पण गेलं दुसरं. आता जे हरिण बघितलं ना, तर ते हे गवत खातात आपलं कवळं गवत. हे बघा, हे गवताचे जे शेंडे शेंडे खाल्लेले दिसत आहेत ना, म्हणजे बघा हे इथून वरनं शेंडा खाल्लाय, हा शेंडा खाल्लाय, माझं बोट लागतंय त्या. आता मी विळा दाखवतो ना, हे बघा, ह्याचं वरचं पान आहे ना, तर हे खाल्लेलं आहे, इथनं खाल्लेलं आहे, हे शेंडे खाल्लेले आहेत. तर आता जे आपण हरणं बघितले ना, तर ते इथं आपल्या डाळिंबाच्या झाडामध्ये आहेत आणि ते सध्याला पण तिथंच आहेत. ते बघा, ते पळतायत, आता दिसतील की नाही सांगता येत नाही. ते बघा, ते खालच्या साईडने गेले. ते बघा, ते एक उडी मारते, दिसते की नाही रे? हा, ते बघा, ते कॉर्नरनी जे गेलेत ना हरणं, तर त्यांनी आपलं गवत खायला येतात ते इथं. तर म्हणजे हे बघा, ही गवताच्या, आता मी विळ्याचं टोक लावतो ना, इथं हा शेंडा खाल्लाय का इथलं पण. आता ह्याला कसं ना शेंडा पाहिजे ना वर गवताला, तर शेंडाच नाही, म्हणजे खुडून खाल्लेलं आहे हे. तर असं सगळं गवत त्यांनी खुडून खाल्लेलं आहे आणि ते गवत खायलाच इथं झाडामध्ये थांबतात. मी आलो आता गवत कापायला. मला जेवढं होईल तेवढं गवत कापतो मी उद्या सकाळच्याला गायांना टाकायला.
आणि आता काय झालंय ना की सगळ्यांनी ज्वाऱ्या वगैरे काढल्यात, त्यांना लपायला आता जागा नाही राहिली. सगळीकडे ज्वाऱ्या काढायला चालू आहेत. तर मग आपल्या इथं झाड आहेत ना, मग ते झाडामध्ये लपायला जागा भेटते त्यांना. आणि खायला पण आता पाणी कमी झाले. आपलं जसं गवत आहे तसं बाकीकडं पण गवत आहे, पण आता पाणी कमी झाले, तर त्याच्यामुळे जास्त काय खायला राहिलं नाही त्यांना. मग असं हिरवं गवत वगैरे ते खातात. आपल्या घासाच्या शेतात पण येतात, तर घास खालून फुटला आणि थोडा थोडा हिरवा, तर घास पण खातात ते. आणि आता कसं जास्तच प्रमाणात येतात इकडं, म्हणजे आतापर्यंत काय जास्त प्रमाणात येत नव्हते, पण आता इथून पुढे सारखे ते जास्त प्रमाणात येणार, कारण की आपलं गवत त्यांना खायला चांगलं आहे. आणि आपलं कसं घरापासून लांब आहे गवत. आणि इथं कसं आहे की एक्झॅक्ट आहे बघा, इकडून ऊस आहे, पलीकडं आपली ज्वारी जी आणखीन महिना लागेल तिला काढायला, मग ती ज्वारी ऊस आहे इकडनं, इकडनं परत झाड आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना झाडात लपायला जागा भेटते. पलीकडनं आलं तरी ते मध्यभागी थांबले तर पटकन दिसत नाहीत माणसांना, त्याच्यामुळे ते पण ह्या लोकेशनला थांबतात आणि सारखे असतात आता बागेत. आणि मी पण ना म्हणजे असं त्यांना हाणून नाही लावत, म्हणजे आल्यावर ते जातात निघून, आपण इथं गवत कापायला आल्यावर. पण आता सगळ्यांनीच असं हाणलं तर मग त्यांनी खायचं काय, त्याच्यामुळे मी असं हाणाना वगैरे कधी धुडकावून लावत नाही, तर त्यांना खाऊनच येतो. आणि दिवसात जरी धुडकावून लावला तरी ते रात्रीच्या येऊन खातातच, त्याच्यापेक्षा आपण धुडकावून लावतच नाही, त्यांना इथंच राहून देतो, म्हणजे जेव्हा खातील तेवढं खातील. गवताच्या बाजूलाच आपल्या गाया बांधल्यात, शुभश्री बांधली इकडं आणि इकडं मायडी, खिलेरी वृंदा ती खाली बांधल्यात आंब्याच्या पलीकड, आणि देवशी राणी हौदापाशी बांधल्यात, तिथंच बांधायला आई ज्वारी काढते तिथं. हरणं ज्यावेळेस मी गाय बांधायला आलो होतो त्यावेळेस पण बागातच होते, आणि आत्ता पण मी बागातच आहे. आणि आत्ता थोडीशी बागातून पलीकडे गेलात लगेच अर्धा तासाने बघितलं की परत बागातच असतील, कारण की त्यांना लपायला सेफ जागाच नाही आहे. आणि लोक कसं नुकसान करतील म्हणून लगेच त्यांना बाहेर काढतात शेताच्या, तसं आपण काढत नाही, त्याच्यामुळे ते इथंच थांबतात. ह्याच्या आधी पण एका व्हिडिओत आपण बघितलं की आपल्या खाली लिंबाच्या शेतात होते ते, म्हणजे जे आपल्या लास्टचे शेत आहे तिथं हरणं होते, तर तसे राहतात ते इथंच. आणि ही जागा जी आहे ना तर ही त्यांना एकदम सेफ आहे थांबायला डाळिंबाच्या झाडात. आणि पाणी पण इथून तळ्यात जाण्यापेक्षा इथं आपल्या रात्रीच्या हौदावर पण पाणी प्यायला येतात, म्हणजे पाणी पण जवळ आहे रातच्या लाईनला. एवढं गवत कापलंय आणि जनावर न्यायचा टाईम झाला, आता जनावर घेऊन जातो. एवढ्या गवतानी काहीच होणार नाही, म्हणजे हे काय 2-3 गायाचंच झालं, पण आता एवढ्यावरच बस करतो, कारण हात पण लय लाल झाला माझा. आणि आता जनावर न्यायचा टाईम झाला आहे, जनावर घेऊन जातो, परत जनावर न्यायला उशीर होईल. मग घरी जाताना शुभश्री आणि मायडी घेऊन आलोय, आणि वृंद हे काय देवशी आणि राणी इथंच बांधलेले आहेत ह्या बांधापाशी. आईची ज्वारी काढायची चालू आहे.
भरपूर कडबा निघतो ह्या शेतात. त्या दोघीला नंतर न्यायला येतो, आता ह्या दोघींनाच घेऊन जातो. बगळे बसलेत. अरे बगळे इथं पण आले आता ते. आणि तुम्हाला सांगतो, आज आहे ना हौदात मासे आणून सोडलेत तळ्यातले. हे जे आता तुम्हाला पाण्यात दिसत आहेत ना, थांबा कुठं, हे बघा, हे छोटाले मासे आहेत ना, तर हे गप्पी मासे आहेत. हा हे बघा हे, तर हे गप्पी मासेंना शेवाळ कंट्रोल होत नाही. आणि आता पाणी कमी यावर्षी, त्यामुळे आपण हौद धुवू शकत नाही. हौद धुवायचं म्हणलं एवढं पाणी वेस्ट जाईल, त्याच्यामुळे आता हौद धुवायचं नाही म्हणून तळ्यातले मासे आणून सोडलेत. आणि जे तळ्यातले मासे आहेत ना ते पण म्हणजे छोट्या आकाराचे सोडलेत पिल्ले, तर ते आता शेवाळाच्या आड लपून बसलेत. आज त्यांचा नवीन पहिला दिवस आहे ना, त्याच्यामुळे ते शेवाळाच्या आड लपून बसलेत. आणि छोटाले मासे गप्पी मासेच दिसत आहेत वर. तर काही दिवसांनी ते मोठे मासे छोट्यांना खाऊन घेतील, परंतु ते शेवाळ कंट्रोल करू शकतात असं मला वाटतंय, कारण की आकाराने मोठे असतात ना, खायला जास्त लागतं त्यांना. आज किलरी वृंदाच्या जागा बांधली कालच्या, म्हणजे काल किलरी बांधा होते, त्याच्यामुळे आज ज्वारीत बांधली आणि वृंदा बांधावर आहे आज. तर चांगलं खाल्लं किलरीने पण. आता यांना घरी घेऊन जातो. गवत न्यायला आलो होतो, गवत न्यायला आज उशीर झाला. गवत भरून झालं बैलगाडीत, गवत पण थोडंच होतं पण उशीर झाला आज यायला. आणि आभाळ आले आज, सगळे लोक टेन्शनमध्येच आहेत. जर थोडा जरी पाऊस पडला ना तर ज्वारी खराब होते, म्हणजे ज्वारी काळी पडते, मग परत भाव लागत नाही, कडबा पण खराब होतो, बुरशी येते कडब्याला. त्याच्यावर पाऊस नाही आला तरच चांगलं आहे.